विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे संघर्ष यात्रेपासून नेमके का दूर आहेत असाच प्रश्न आता राज्यभरात विचारला जातोय. जिल्हा परिषद आणि नगर परिषद निवडणुकीत मुंडे हे राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक होते. सभागृहात आणि सभागृहाबाहेर सरकारवर टीका करणारे धनंजय मुंडे संघर्ष यात्रेत मात्र कुठेच दिसलेले नाहीयेत. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांकडून धनंजय मुंडेंना जाणीवपूर्वक दूर ठेवण्यात आलंय का अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झालेली आहे. आणि याबद्दलच बोलण्यासाठी माझ्यासोबत आहेत आमचे रिपोर्टर सुरेश जाधव. सुरेश, आपण बघतोय की sangharshyatra, तीन टप्प्यातली sangharshyatra आपण सगळ्यांनी पाहिली. विरोधकांनी खूप जोरदार मुद्दे त्याच्यात उपस्थित केले होते. कर्जमाफीचा मुद्दा असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध मुद्द्यांवर आक्रमक होणारे विरोधक आपण पाहिले, पण यात एक व्यक्ती मिसिंग होती, ती म्हणजे धनंजय मुंडे. का नाही धनंजय मुंडे आम्हाला या संघर्ष यात्रेत दिसले?
धनंजय मुंडे ज्या जिल्हा परिषदेच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकामध्ये सगळ्यात जास्त रेकॉर्ड सभा ज्या झाल्या होत्या त्या धनंजय मुंडेंच्या झाल्या होत्या. आणि एक राष्ट्रवादीमधला एक स्पष्ट चेहरा आणि स्पष्ट वक्ता म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात होतं. पण या तीनही पहिल्या टप्प्यामध्ये पाहिलं तर बीड मराठवाडा विभागामध्ये ज्यावेळेस ही sangharshyatra गेली त्यावेळेस तरी वाटलं होतं की इथं आल्यानंतर धनंजय मुंडे येतील, पण त्या ठिकाणी अधिवेशनाचं कारण दाखवलं गेलं आणि त्या ठिकाणी सुद्धा धनंजय मुंडे गैरहजर होते. मग यामध्ये आणि प्लस दुसरा टप्पा होता, दुसऱ्या टप्प्यामध्येही कुठं फक्त नाशिकमध्येच पाहायला मिळाले, आता तिसऱ्या टप्प्यामध्ये तर कुठंही पाहायला मिळाले. मग या यामध्ये धनंजय मुंडेला जाणीवपूर्वक राष्ट्रवादीमधली जी काही गटबाजी आहे त्यामध्ये मुख्यमंत्र्याच्या जवळून मदत, अंतर्गत मदत करणं आणि एका शहरात एका पवारांना खुश केल्यानंतर एका पवारांची नाराजी घेणं अशी एक राजकीय वर्तुळामध्ये कुठंतरी चर्चा रंगते. त्याबरोबर धनंजय मुंडेंच्या च्या नेतृत्वाकडे पाहत असताना आज जनसामान्यामध्ये सरकार विरोधी भूमिका आणि सरकारच्या धोरणावरती सडेतोड पद्धतीने सभागृहामध्ये असेल या सभेमध्ये असेल या सर्वच ठिकाणी जो स्पष्टपणाने मांडणी करतोय तो नेता जर या संघर्ष यात्रेपासून दूर असेल तर नक्कीच जनसामान्यामध्ये आणि राजकीय वर्तुळामध्ये चर्चा असणारच की धनंजय मुंडेंची कुठं या घुसमट तर होत नाही ना, की धनंजय मुंडेला या संघर्ष यात्रेपासून दूर ठेवण्यापाठीमागं राष्ट्रवादीचं कुठलं राजकारण आहे हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. या संदर्भात ज्यावेळेस धनंजय मुंडेंशी बोलला असता बोलण्यास नकार दिलेला आहे, स्पष्टपणाने यावरती मी काहीही बोलणार नाही. म्हणजे एकंदरीत या पाठीमागचं कुठलं कारण आहे हे तर राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी स्पष्ट करणं गरजेचं आहे.
निश्चितपणे आता संघर्ष यात्रेचे पुढचे सुद्धा आणखीन टप्पे सुरू होणार आहेत, कारण sangharshyatra इथेच थांबणार नाही असं सुद्धा विरोधकांनी सांगितलेलं आहे.
रचना.
आता ह्या पुढच्या टप्प्यांमध्ये आपल्याला धनंजय मुंडे पाहायला मिळतील काय सुद्धा पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. Thanks Suresh दिलेल्या सविस्तर माहिती.